Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कर्जत तालुक्यात ग्रामपंचायत निवडणुकीत महाविकास आघाडीचे वर्चस्व. कर्जत तालुक्यातील ग्रामपंचायत निवडणुकीत महाविकास आघाडीला चांगले यश मिळाले आहे. 7 पैकी बाळासाहेबांची शिवसेना पक्ष यांनी थेट सरपंचपदाच्या 2 जागांवर यश मिळवले असले तरी बहुमत मात्र एकाच ग्रामपंचायतमध्ये मिळवता आले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने महाविकास आघाडीच्या बाहेर जाऊन 2 ग्रामपंचायतीमध्ये थेट सरपंचपदाची निवडणूक लढवली आणि तेथे विजय मिळवता आला आहे. तर शेतकरी कामगार पक्षाने कळंबमध्ये ग्रामविकास आघाडीच्या माध्यमातून यश मिळवले. दरम्यान दहिवलीतर्फे वरेडी ग्रामपंचायतमध्ये महाविकास आघाडीने बहुमत मिळवले आहे, मात्र थेट सरपंचपद जिंकता आले नाही. कर्जत तालुक्यातील 7 ग्रुप ग्रामपंचायत निवडणुकीसाठी 18 डिसेंबर रोजी मतदान घेण्यात आले होते. त्यावेळी 88.46% मतदारांनी मतदान केले होते आणि त्या EVM मध्ये बंदिस्त झालेल्या मतांची मोजणी आज 20 डिसेंबर रोजी कर्जत तहसील कार्यालयात झाली. तहसीलदार डॉक्टर शीतल रसाळ, निवासी नायब तहसीलदार विजय राऊत, नायब तहसीलदार SR Bachkar आदींच्या उपस्थितीत झाली. सकाळी 10 वाजता मतमोजणी सुरू होणार होती, मात्र काही मिनिटे उशिरा कर्जत तालुक्यातील ग्रामपंचायत निवडणुकीची मतमोजणी सुरू झाली. कर्जत तालुक्यातील 7 ग्रामपंचायतमध्ये थेट सरपंच पदासाठी 20 उमेदवार रिंगणात होते, तर 7 ग्रामपंचायतमधील 69 पैकी 15 सदस्य बिनविरोध निवडले गेले होते. त्यामुळे 54 जागांसाठी 148 उमेदवार या निवडणुकीत उतरले होते. दहिवलीमध्ये एका प्रभागात समान मते. दहिवलीतर्फे वरेडी ग्रुप ग्रामपंचायतमध्ये प्रभाग क्रमांक 1 मधील अनुसूचित जमाती जागेवरील निवडणूक लढवणार उमेदवार विष्णू वाघमारे आणि दत्ता वाघमारे यांना समान मताने समान 441 मते मिळाली. शेवटी चिठ्ठी काढली असता विष्णू वाघमारे हे चिठ्ठीवर निवडून आले. कर्जत ग्रामपंचायत निवडणूक थेट सरपंच पदाचे उमेदवार 1 कळंब ग्रुप ग्रामपंचायत विजयी उमेदवार शेतकरी कामगार पक्ष ग्रामविकास आघाडी प्रमोद कोंडिलकर 1474 मते. पराभूत उमेदवार अरुण बदे राष्ट्रवादी काँग्रेस 1041, रामचंद्र बदे बाळासाहेबांची शिवसेना 660. 2 उकरुल ग्रामपंचायत थेट सरपंच विजयी उमेदवार निलिमा योगेश थोरवे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे 555, पराभूत उमेदवार वंदना संतोष थोरवे राष्ट्रवादी काँग्रेस 436, कोमल गणेश खडे बाळासाहेबांची शिवसेना 164, 3. दहिवलीतर्फे वरेडी ग्रुप ग्रामपंचायत थेट सरपंच विजयी उमेदवार मेघा अमर मिसाळ, बाळासाहेबांची शिवसेना 1670. पराभूत उमेदवार नेत्रा निलेश तरे, राष्ट्रवादी काँग्रेस महाविकास आघाडी 1240. वर्षा विष्णू कालेकर, शेकाप 39. 4. कोंदिवडे ग्रुप ग्रामपंचायत थेट सरपंच विजयी उमेदवार प्रमोद विश्वनाथ देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाविकास आघाडी 1028. पराभूत उमेदवार तानाजी बाबू पाटील, बाळासाहेबांची शिवसेना 738. शालन कासार अपक्ष 19. 5. मांडवणे ग्रामपंचायत थेट सरपंच विजयी उमेदवार रंजना बाळकृष्ण सावंत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे 441. पराभूत उमेदवार पुष्पा पंढरीनाथ आगज, बाळासाहेबांची शिवसेना 336. नीता नामदेव गायकवाड 363. 6. वावलोली ग्रुप ग्रामपंचायत थेट सरपंच पदाचे विजयी उमेदवार एकनाथ गणपत भगत, बाळासाहेबांची शिवसेना 1193. पराभूत उमेदवार बाळू पुंडलिक थोरवे, राष्ट्रवादी काँग्रेस महाविकास आघाडी 768. 7. वेनगाव ग्रुप ग्रामपंचायत थेट सरपंच पदाचे विजयी उमेदवार अश्विनी मंगेश पालकर, राष्ट्रवादी काँग्रेस महाविकास आघाडी. पराभूत उमेदवार सीमा सुभाष पालकर, बाळासाहेबांची शिवसेना 912. सारिका सुनील आंग्रे अपक्ष 404. ग्रामपंचायत निहाय निवडून आलेले सदस्य. 1. वावलोली ग्रुप ग्रामपंचायत निवडून आलेले उमेदवार प्रभाग 2 कांबे रुपाली सागर, कडू कांता छगन. 2. कोंदिवडे ग्रुप ग्रामपंचायत निवडून आलेले उमेदवार प्रभाग 1 गायकवाड समीर दत्तू, दीक्षित आरती श्याम, ठोंबरे रखमी किसन. प्रभाग 2 गायकवाड किशोर द्वारकानाथ, ठोंबरे उषा अंकुश, देशमुख कल्पना जनार्दन. प्रभाग 3 सोनावणे नरेश सिद्धार्थ, पवार सुनील राम, शेळके भाग्यश्री रामभाऊ. 3. दहिवलीतर्फे वरेडी ग्रुप ग्रामपंचायत निवडून आलेले उमेदवार प्रभाग 1 वाघमारे विष्णू शांताराम, भवारे यशवंत बळीराम, गायकवाड सोनम बंधू. प्रभाग 3 मोगरे महेंद्र पंढरीनाथ, तरे मानसी संजय. प्रभाग 4 विरले स्वाती सुनील, विरले रोहिणी निलेश. 4. मांडवणे ग्रामपंचायत निवडून आलेले उमेदवार प्रभाग 1 भोईर सचिन बाळकृष्ण, भोईर सोनल महेश, तुपे शैला निलेश. प्रभाग 2 प्रकाश पुंडलिक भालेराव, बोराडे शोभा रमेश. प्रभाग 3 घाडगे अविनाश नारायण, शेवाळे कोमल रमेश. 5. वेनगाव ग्रामपंचायत निवडून आलेले उमेदवार प्रभाग 1 कडुसकर समीर काशीनाथ, मुंडे सुषमा कुमार. प्रभाग 2 गायकर अभिषेक शांताराम, वाघमारे भीमाबाई नारायण, रातांबे प्रिया प्रीतम.
प्रभाग 3 गायकवाड दिनेश दत्ता, पेठे समीर सुहास, सावंत जागृती अंकुश. प्रभाग 4 किसन चंदर मुकणे, कुडेकर संगीता कैलास. 6 उकरुल ग्रामपंचायत निवडून आलेले उमेदवार. प्रभाग 2 मसे पंकज रघुनाथ, मते गणेश मुकुंद, हजारे साधना जनार्दन. प्रभाग 3 गोसावी शिवाजी जानू, सावंत प्रमिला संदीप, थोरवे रुपाली धनंजय. 7 कळंब ग्रुप ग्रामपंचायत निवडून आलेल्या सदस्यांची नावे. प्रभाग 1 प्रसाद एकनाथ, रंजना निलेश वाघ. प्रभाग 2 बदे ओमप्रकाश शिवराम, निरगुडा निर्मला गणेश, बदे रेश्मा रमेश. प्रभाग 3 प्रकाश काळूराम निरगुडा, मोडक संतोष वसंत, ताईबाई पालू पारदी. प्रभाग 4 आंबो काशीनाथ पारदी, माळी सुगंधा शंकर, लोगळे कनिजा निसार. प्रभाग 5 मस्ते शाहिद सिकंदर, रेवता लहू ढोले. कर्जतमध्ये मतमोजणीला शांततापणे प्रमाणे पोलीस प्रशासन मोठा सहभाग होता. Maharashtra Majhaसाठी गणेश पवार, कर्जत.
तालुक्या अंतर्गत तहसील कार्यालय येथे 7 जे पोलीस हे ग्रामपंचायत होत्या, त्या ग्रामपंचायतची मतमोजणी प्रक्रिया शांततेत पार पडलेली आहे. आम्ही या ठिकाणी योग्य बंदोबस्त लावण्यात आलेला होता. तसेच जे ग्रामपंचायत ग्रामीण भाग आहे त्या ठिकाणी सुद्धा आम्ही बंदोबस्त लावलेला आहे आणि पेट्रोलिंग ठेवलेली आहे. त्यामुळे सर्व प्रक्रिया शांततेत पार पडेल आणि पडलेली पण आहे.
ठिकाणी आम्ही सरपंच म्हणून विराजमान झालेलो आहेत. तिथल्या सर्व कार्यकर्त्यांना, महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना, सगळ्या उमेदवारांना या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो. 3 ठिकाणी आम्ही निसट्ट 3-4 ठिकाणी विजय झालेला आहे आणि 3 ठिकाणी निसट्टा पराभव झालेला आहे. त्या तिन्ही ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये विकास कामाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचून काही उणीवा राहिल्या असतील त्या उणीवा हे करून पुढच्या काळात तिथे पण महाविकास आघाडीचा सरपंच कसा याचा प्रामाणिक प्रयत्न करू. सर्व उमेदवारांना आणि सर्व आमच्या कार्यकर्त्यांना महाविकास आघाडीच्या ज्यांनी जी मेहनत घेतली त्याच्यामुळे आज सर्व ठिकाणी सरपंच निवडून आलेले आहेत, त्या सगळ्यांना आणि सगळ्या उमेदवारांना सगळ्यांनाच मनापासून स्वागत करतो. आणि इथून जाताना नंतर प्रत्येक गावाने आपली शांतता, आपलं हे करावं, विजय असेल आपला झाला असला तरी शांततेत घ्यायचा आहे आणि प्रत्येक गावात जाऊन आपला आनंद व्यक्त करावा एवढं बोलतो. जय जय महाराष्ट्र.
कर्जत तालुक्यामध्ये आज या 7 ग्रामपंचायतीची निवडणूक झाली होती आणि त्या निवडणुकीमध्ये 4 ग्रामपंचायतीमध्ये महाविकास आघाडीचा झेंडा आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून फडफडत आलेला आहे. परंतु आमची पोसरी कुंडज ग्रामपंचायत असेल, कळंब ग्रामपंचायत असेल आणि दैवली ग्रामपंचायत असेल, हे एकदम कमी मताने आमचा निसटता पराभव झालेला आहे. परंतु त्या ग्रामपंचायतीमध्ये आम्ही खचून न जाता पुढच्या काळामध्ये चांगलं काम करून विकासाच्या माध्यमातून पुढच्या काळामध्ये त्याही ग्रामपंचायती आमच्या महाविकास आघाडीचे असतील असं मी आपल्या सर्वांना आश्वासन देतो.
आणि सर्व कर्जत तालुक्यातील साती ग्रामपंचायतीमध्ये विजयी झालेल्या उमेदवारांना सर्वांना शुभेच्छा देतो आणि ज्यांचा थोड्या मताने अगदी पराभव झाला असेल त्यांचाही आम्ही त्यांना जाऊन त्यांना समजावून त्यांना चांगल्या पद्धतीने आम्ही परत विजय मेन मेन प्रवाहामध्ये आणून त्यांनाही आम्ही शुभेच्छा देऊ. पुढच्या काळामध्ये त्यांनाही चांगल्या ठिकाणी बसवण्याचं काम करू.
मोठे वेणगाव येथील आयुष्य फार्म हाऊस, जिथे तुम्ही घेऊ शकता तुमच्या परिवारासह सुट्टीचा आनंद. निसर्गाच्या सानिध्यात आणि कर्जत शहरापासून अवघ्या हाकेच्या अंतरावर असलेलं आयुष्य फार्म हाऊस पर्यटकांसाठी सज्ज आहे. राहण्याची व जेवणाची उत्तम प्रकारे सोय, तसेच swimming pool, rain dance, AC room, खेळण्यासाठी ऐसपैस जागा, गेम आणि आकर्षक गार्डन तसेच सर्व सोयी सुविधा उपलब्ध. पत्ता मोठे वेणगाव, कर्जत, रायगड. बुकिंगसाठी संपर्क भाई गायकार 8888381111, अभिषेक गायकार 8888371111, अवंतिका गायकार 7720045678. तुमच्या परिवार आणि मित्रांसोबत सुट्टीचा आनंद घेण्यासाठी आत्ताच बुक करा आयुष्य फार्म.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील.